आबू आदमी हा दरवेळेला भडवेगिरी करत असतो या देशाविरुद्ध विरुद्ध नेहमी हिरवा फुटकार सोडत असतो या हिरव्याला खेचून काढायला पाहिजे काल सुद्धा त्यांनी असंच एक वाक्य बोललं की त्या हिंदुस्थानचा जो वैरी आहे औरंगजेब हा चांगला प्रशासक होता हा कसा काही चांगला प्रशासक होता ज्या औरंग्याने या हिंदुस्थानची असंख्य हिंदू मंदिरे असो अब्रू असो ही ही तोडलेली आहे अशा औरंगजेबाला हा चांगला प्रशासक बोलतो त्याच्या काळी जीडीपी चोवीस टक्के होता चोवीस होता अरे पडव्या तुला जर औरंगजेब चांगला असेल वाटत असेल तर त्या पाकिस्तान आणि हो, अफगाणिस्तानच्या याला बॉन्ड्रीवर सोडलं पाहिजे माझी विनंती आहे माननीय मोदी साहेबांना की याला उचला आणि याला त्या सीमेवर पाठवा अफगाणिस्तान पाकिस्तानचा जिथे जीडीपी सगळ्यात कमी घसरलेला आहे पाकिस्तानचा आणि पाकिस्तानची म्हणजे ठीक परिस्थिती आली अशा देशात या पडव्यांना पाठवायला पाहिजे असा हा मी हा नको आहे विधानसभेत सुद्धा याला उलटा बशा काढायला लावा हा जेव्हा आमदार म्हणून तिकडे विधानसभेत येईल तेव्हा याला उलटा बशा काढून माफी मागायला आणि याच्यावर बुलडोजर चालवा याची जेवढी संपत्ती आहे त्या देशात राहून त्या देशाचं खाऊन देशा या देशाविरुद्ध जर बोलत असेल या हिंदूंविरुद्ध बोलत असेल तर ह्या हिंदू राष्ट्रामध्ये राहणाऱ्या दलाच अधिकार आहे किंवा वंदे मातरम बोलेल या हिंदू सनातन धर्माचा जय बोलेल अशा हिंदू प्रेमी नागरिकाला या देशात राहायचा आले ठेवला पाहिजे ना की हिंदुस्थान विरुद्ध बरळ ओकणारा या गिरव्या पुताराला हे खेचलं गेलंच पाहिजे आज आम्ही आंदोलन केलं आमच्या सर्व महिला जिल्हा प्रमुख होते आमच्या आमच्या सर्व महिला भगिनी होत्या तेव्हा आमचे भट पाटील ग्रामीणचे प्रमुख होते तात्या गंभीराव होते युवासेना मोठ्या प्रमाणात होती जितेंद्र पाटील शहर सर्व जन इथे उपस्थित होते आम्ही एकाच भावनेने एकाच पेशेने आलो की काल जी बरळ या अगोदर ओपली त्याचा विरोध संपूर्ण देशात गेला पाहिजे संपूर्ण हिंदू राष्ट्रात पोहोचला पाहिजे आणि या बडव्याला आता खेचायलाच पाहिजे सारखी सारख्या बरं लोकय त्याला कुठेतरी आळा घडलाच पाहिजे